मित्रांनो, मावळत्या सूर्याच्या त्या शांत प्रकाशात दिवसभराचा कष्टाचा थकवा जिरून जातो. पाण्यातलं प्रतिबिंब त्यांच्या घामाच्या थेंबांना न बोलता सलाम करतं. दगड, माती, जल, जंगल हेच त्यांचं विश्व. कष्टानं भरलेलं आयुष्य असूनही उद्याचा सूर्य उगवेल या आशेवर इथला आदिवासी बांधव जगत असतो. आदिवासी बांधवांचं हे साधंसं पण मनाला भिडणारं जगणं प्रकृतीशी नाळ आणि जगण्याची अपार जिद्द आपल्याला शिकवतं. मित्रांनो, कुंजीरगडाच्या सावलीत वसलेली ही आदिवासी गावं पाहताना साधी वाटतात, पण परंपरेने अतिशय श्रीमंत आहेत. डोंगर, जंगल, धुक्याचे पडदे आणि कच्च्या रस्त्यांच्या मध्ये हे लोक निसर्गात मिसळून जातात. त्यांच्या जीवनात तडजोड असू शकते, पण तक्रार नाही. कारण त्यांच्या दृष्टीने समृद्धी पैशात नाही, तर मातीच्या सुगंधात, धान्यात आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्कारात आहे. प्रत्येक कुटुंबाचा अभिमान म्हणजे त्यांच्या पूर्वजांनी दिलेलं आदिवासी ज्ञान. इथे जे काही आहे ते निसर्गापासून आणि निसर्गाला दुखवलं नाही तर तोच तुम्हाला जगवतो, हे या आदिवासी लोकांना अगदी पहिल्यापासून, मुळापासून कळलेलं आहे. पूर्वीच्या काळी आणि आजही या गावांमध्ये धान्य कसं जपायचं याचं अनोखं शहाणपण होतं. मातीचा कोथळा म्हणजे त्या शहाणपणाचा आणि विज्ञानाचा जिवंत पुरावा. माती, राख, शेण, पेंढा आणि सूर्याची ऊब यांच्या संगतीनं तयार झालेला कोथळा वर्षानुवर्ष धान्य टिकवून ठेवायचा. त्यात नाचणी, वरई, तांदूळ, भात सगळं सुरक्षित राहायचं. ना कीड लागायची ना बुरशी. आधुनिक विज्ञान सांगतं तसं नॅचरल टेम्परेचर कंट्रोल या कोथळ्यात आधीपासूनच होतं. ही परंपरा फक्त साठवणीची नव्हती, तर ती निसर्गाशी असलेल्या आदिवासी नात्याची पवित्र खूण होती. आज आपण अकोले तालुक्यातलं जे काही विहीर गाव आहे, या विहीर गावात आलो आहे. खरं म्हणजे आमची जी काही आदिवासी लोकं असायची पूर्वी, धान्य साठवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू वापरायचे. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला हे जे काही मातीच्या कणगीच्या आकाराच्या जी वस्तू दिसते, त्या वस्तूला कोथळा म्हटलं जातं. तर या ठिकाणी जुनी जाणती माणसं आपल्यासोबत आहेत. आपण प्रत्यक्षपणे पाहणार आहोत, ह्या ज्या काही कोथळ्या आहेत ह्या कशा पद्धतीने बनवल्या जातात आणि ह्या नेमकं कोणी बनवल्या जातात, कोणी बनवल्या आहेत. ह्या ज्या मातीच्या कोथळ्या आहेत, कोथळ्याच म्हणतात त्याला ना?
हा.
ह्या कोणी बनवल्या होत्या नेमकं मग?
ह्या सासूबाईना बनवल्या आता.
सासूबाईने बनवल्या?
हा, अशी माती मळून, असं लेव करून आणि मग बनवल्या आता.
हा का? म्हणजे किती दिवस झाले यांना मग?
लय लय वर्ष झाला.
10-20 वर्षे, 20 एक वर्षात सांगायचे.
हा.
किती वर्ष झाले असतील तरी?
तरी लय झाले असेल अरे बाबा.
लय झाले असेल, घर बांधला तवा.
हा ना?
40 एक वर्ष.
40 एक वर्ष झाले असतील.
हा.
तरी अजून टिकले त्या
हा.
नाही आठवत ना, 40 एक वर्ष झाले असतील.
अरे बापरे.
म्हणजे मी बारीक होते तेव्हाच म्हाताऱ्यानं बनवल्या आता.
असं आहे काय? म्हणजे साधारणतः 40-50 वर्ष झाले आपण पाहू शकताय.
40-50 वर्ष.
40-50 वर्ष झाले बाबा बनवले ते.
हा हा.
मग ह्या बनवताना कसं बनवतात नेमकं?
ते अशी माती भिजत घालायची.
अशी माती भिजत घालायची. मळायची.
असं लेव बनवायचं, असं लांब लांब. आणि मग आपल्या ह्याच्या वरावट्यावानी. आणि मग ते असं ठोकायचं आणि मग असं लेव देत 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 वर यायचा.
असा खाली सपाट बुड करायचा थोडा.
सपाट करायचा.
लेव द्यायचं.
ते जो लेव द्यायचं.
मग ही जी कोथळी, मग एक बनवायला किती वेळ लागायचा?
अरे, बरंच दिवस जायचं.
8 दिवस, 8 दिवसात व्हायची.
एक कोथळी बनवायला 8 दिवस लागायचे.
हा.
8 दिवस.
एक दिवसाला दोन लेव द्यायचं.
दोन लेव. दोन लेव म्हणजे दोन थर.
8 दिवस
हा, दोन थर.
दोन थर द्यायचं.
हा.
एका दिवसाला दोन थर द्यायचं आणि मग ते
वाळलं का लगेच, वाळला का लगेच द्यायचा.
सकाळची एक द्यायचं, संध्याकाळची एक, असं दिवस जाताना 5 वाजता असं द्यायचं एक.
असं असायचं. आणि मग त्याच्यापासून साधारण 8 दिवस एक एका याला लागायचं.
हा, एक हा, एक कोथळी बनवायला लागते.
8 दिवस लागायचे. मग आपण मग याच्यात धान्य किती बसते?
त्याच्यात दोन दोन तीन तीन पोती बसतात ना.
दोन दोन तीन तीन पोती बसते एकेकात.
एकदा लिपून टाकलं ना, उंदरांचा भेव नाही.
उंदीर नाही, त्याला कसर लागणार नाही, पाकळी लागणार इथं त्याला चाना ठेवतात.
it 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 फोडून घ्यायचा भात.
चाना ठेवतात, हा.
हे का.
मग त्या काढून घ्यायचा.
असं आहे काय?
हा.
मग त्याच्यात म्हणजे बिल ठेवलं तिथं.
हा.
त्या बघा तिथं.
हा.
आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही कोथळी आहे, या कोथळीला या ठिकाणी छोटंसं बिल ठेवलं, त्याला काय म्हणतात?
चान.
चाना.
चाना ठेवलं. या चाण्यातून आहे का भात त्याच्यात?
हा का? नाही.
नाही ना?
नाही.
हे बघा, या इथं बिल ठेवलेलं आहे.
हा, हे पहा हा.
या बिळावाटा हे जे काही याच्यातलं जे काही धान्य असणार आहे, हे धान्य याच्यातून काढायचं, बाहेर काढायचं.
याच्या वाटा खाली काढायचं खाली. हा.
मग याच्यात किती दिवस बी चांगलं राहतं?
5 वर्षे, 2 वर्षे.
2-3 वर्ष.
हा.
कवरे बी राहतं.
खराब नाही होत?
नाही नाही.
कसर लागत नाही, कीड लागत नाही?
नाही नाही.
आणि खराब होत नाही?
नाही नाही.
अरे वा. म्हणजे ह्या ज्या कोथळ्या आहेत, ह्या आमच्या आदिवासी बांधवांच्या म्हणजे काही पूर्वी साधनं नव्हती, अशा पद्धतीच्या ह्या कोथळ्या मातीच्या बनवायच्या, थोडक्यात कणगी टाईप, आणि मातीच्या ह्याच्यात बनवल्या का त्याच्यामध्ये धान्य ठेवायचं, ते धान्य कितीही वर्ष सुरक्षितपणे राहायचं. आणि साधारणतः ही जी कोथळी जर आपण पाहिली तर या कोथळीची उंची जवळजवळ 6-6.5 फूट उंच आहे आणि तेवढीच त्याची रुंदी सुद्धा आहे. आणि ह्या ज्या काही कोथळ्या आहेत, या कोथळ्यामध्ये धान्य साठवलं जायचं. मग आता ह्या या गावामध्ये प्रत्येकाकडे आहेत का?
नाही.
नाही, फोडून टाकल्या.
फोडून टाकल्या. आमच्याकडे लय होत्या, आमच्या चांगल्या 10-20 कोथळे होत्या.
हा ना?
तेवढ्या
हा, आमचा पाच कण घर होता ना, पार पूर्ण आखा याडा होता, पार पूर्ण आखा याडा होता घरात.
अख्ख्या घराला याडा.
अख्ख्या घरामधून.
मी पाच सहा फोडून टाकल्या.
तुम्ही पाच सहा फोडल्या का?
हा.
म्हणजे ह्या कोथळ्या पूर्वी सगळ्यांनाच असायच्या?
सगळ्यांना.
सगळ्या.
तर हे पोती बिती काहीच नव्हती ना. भात आणला ना का मग ते कोथळ्यांमध्ये भरायचं.
फडकीनं आणायचा आणि मग असा बारीक बारीक भांड्यांना भरायचा वर.
तर गोण्या बिण्या काहीच नव्हत्या ना.
गोण्या नव्हत्या एवढ्या, हा.
पोती नव्हती, गोण्या नव्हत्या.
पोती नाही, गोण्या नाही. गोंगडीच्या मोठा बांधायच्या, फडकीच्या मोठा बांधायच्या, धोतराच्या मोठा बांधायच्या आणि मग आणून ढिगालायच्या.
आता लुगडी नव्हती तवा लई.
लई लुगडी नव्हत्या.
हा, एक दांदूक असला का तेवढ्या दोन करायची.
हा, त्याचे दोन
एक फडकी घ्यायची त्याच्यावरून.
हा, झाला.
मग त्याचंच हे सगळं हे करायचं. आणि मग ते आणून याच्यात ओतलं का ते?
मग जेव्हा आपल्याला लागेल ना गिरणीतून कांडायचं.
मग याच्यात फक्त भातच टाकायचं का कोणतंही साध्य?
भातच. नाही, राहते ना, नागल्या राहत्यात. आपलं गहू नाही राहते मात्र, गव्हाना फुटते.
गहू हरभरा नाही.
हा.
त्यांना ना मग तो फुगतो ना दाना. त्यांना फुटते माती ना.
हा, म्हणजे गहू हरभरा जर याच्यात टाकला तर ते फुगत आहे.
फुगत फुटते, हा.
आणि त्या फुगला काही माती फुटते. बरोबर, हो.
ते नाही टाकते.
आणि मग ते आपलं साव, वरया, नागल्या.
ते नाही टाकते.
हे टाकायचं.
हा.
हा ना? हे राहायचं व्यवस्थित.
हा, व्यवस्थित राहायचं.
व्यवस्थित राहायचं.
त्या कवर आहे म्हातारा मेला तवर 3-4 वर्षाच्या नागल्या होत्या.
बापरे, एवढे दिवस?
चार पाच पायल्या होत्या.
हा.
बायना वाळत घातल्या, त्या उकळात कुटल्या आणि मग नेल्या पुण्याला खायला.
असे आहे काय?
हा, घेऊन गेली सोनबाई.
हा ना?
हा.
चांगल्याच होत्या?
हा, चांगल्या होत्या.
त्या काय अशा कुकावाने लाल लाल राहत्यात ना, त्याला काही फरक नाही. मग तशा अशा हवा लागली का मग त्या काळ्या पडत्यात.
पडत येतात, बरोबर.
आपल्या बिलायत राहतात त्या बियासारखा मग हवा.
तुमचा राजन होता मोठा पाच पायल्याचा, तेवढा भरेल होता.
बापरे, एवढा मोठा होता?
हा, ते राजाने फोडून टाकलं आणि सगळंच टाकलं आता.
<laughs> आता या कोथळ्या जेवढ्या शिल्लक आहेत नाही का?
ते आता या उस्तारला का फोडून टाक.
आता बांधायला सुरुवात केली का त्या?
त्या गेल्या.
गेल्या.
हा.
आमच्या होत्या, आम्ही घर उस्तारला ना, मग त्या टाकल्या फोडून आता थोड्या, पहिल्या फोडल्या होत्या.
हा, हा, हा.
असं.
म्हणजे आता काय सध्या शिल्लक नाही कोणाकडे?
काहीच नाही.
नाही, आता नाही कोणाच्या इथं.
नाही.
नाही कोणाकडे.
कोणाच्या इथं नाही जशा.
नाहीच ना?
नाही, नाही, कोणाच्याच इथं नाही आता.
कोणाच्या इथं नाही.
आता एवढं हा, बलदा केली लोकांना.
आता बलदा. हा, बलदा करीत्यात आता लोक.
कणगा आणीत्यात.
हा, कणगा आणीत्यात. कणगाही नाही लय फार आता आहे ना, गोण्याच.
गोण्यामध्ये.
हा, गोण्यांमध्येच एक एक पोत्याच्या गोण्या राहत्यात ना, मग तीच थपी
नाही तर मग त्या पका मोठा बोत्र येतोय.
बोत राहते, बोत राहते.
हा, ते आणते आता.
बरोबर.
आता नाही कोणी.
आता बलदा नाही करते, काहीच नाही कोणी.
काहीच नाही करत.
मित्रांनो, आज काळ बदलला. आधुनिक टाक्या आल्या, प्लास्टिकची भांडी आली, पण त्यासोबत हरवत चालल्या या गावांच्या परंपरा. आधुनिक पद्धती सोयीच्या असल्या तरी त्यात आईच्या, आजीच्या कोथळ्यातील प्रेम नाही, निसर्गाची ऊब नाही. जुनी आणि नवी यांच्यात संघर्ष चालू आहे, पण हरवू नये ते आदिवासींचं ज्ञान, त्यांची परंपरा, त्यांचा धान्याचा मान. कारण मातीचा कोथळा हा फक्त भांडं नाही, तो या लेकरांच्या अस्तित्वाचा, त्यांच्या संस्कृतीचा आणि निसर्गाशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्याचा वारसा आहे. आणि म्हणूनच या परंपरेला वाचवणं म्हणजे एक संपूर्ण संस्कृतीचा आत्मा जपणं होय.
ठेवल्या तरी कवरे राहतील त्या.
त्याला झीज नाही, काही नाही.
हा ना.
आपला लोखंड झिजता, सगळा झिजता, पण याला नाही झीज, मातीला नाही झीज, कणकणीत या वाजत आता.
या अजूनही किती वर्ष राहतील त्या?
कवरही राहतील पार ठेवली. पार मई पिढी जायला आणि माझ्या नाताची जाईल, लेकाची जाईल, तरी नाही जायच्या. पण आता घर बांधायचा म्हणून तो फेकून देणार आता.
मोडायला लागतील त्या.
हा.
लय ना जुन्या वस्तू आहेत.
तशा बाया तो जर काढल्या ना शिकाळून, त्या राहतील. पण कोण ठेवतो आता?
हा ना.
हा, आणि कोण याच्यात भात भरितो? तर म्हाताऱ्या पार ह्या डब्या डुब्याने उली उली आदुलीने का होईना, एवढ्या एवढ्या पिशीना का होईना, पर भरायच्याच वर. तर एवढ्या आता काय तशी काढतील? नाही काढणार. <laughs> म्हातारी माणसा लय निभार, अख्खी रात रात राहायच्या, अख्ख्या रात गाणी म्हणू म्हणू दळायच्या. कांडायच्या, संध्याकाळची कांडायच्या आणि पहाटे उठल्या का पक्या इथं भला जाते मग. पक्या दोन तीन जणी यायच्या, तेवढ्याची दळणा व्हायची पाय पायले आदा आदुली. अख्ख्या रात म्हातारी लय गाणं म्हणायची आमची सासूबाई. सोनबाई जलामली ना, 2 वर्षाची होती तवा वारली. आंब्यावरून पडली. लय निभार म्हातारी होती. सासरा नाही आठवत म्हणा, सासरा अगोदरच जायले. तसं त्या म्हातारीनंच केला सगळा.